नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी? तुमची तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवारचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, नोकरी आणि व्यवसायात केलेल्या कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम तुम्हाला आज मिळतील. तुमच्या इच्छेनुसार काम केल्याने तुमच्या गोंधळलेल्या दैनंदिन दिनचर्येतून तुम्हाला आराम मिळेल. जर तरुणांना रोजगाराच्या संधी मिळाल्या तर त्यांनी त्या आज स्वीकारल्या पाहिजेत. महिलांना वैयक्तिक आणि व्यावसायिक कामांमध्ये संतुलन राखण्यात अडचणी येऊ शकतात. राग आणि नकारात्मकतेवर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक मुद्द्यांवरून भावांसोबत किंवा जवळच्या नातेवाईकांशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यवसायात खूप काम असेल पण नफा कमी असेल. चांगल्या काळाची वाट पहा. नवीन योजनांमध्ये गुंतवणूक करू नका. सरकारी कामांबाबत अधिकाऱ्यांशी चांगला समन्वय राखल्याने रखडलेले तुमचे कामं जलद गतीने पूर्ण होतील. पतीपत्नी परस्पर समन्वयाने घरात आनंददायी आणि सुव्यवस्थित वातावरण राखतील. मनोरंजनाने कार्यक्रम केले जातील. जुन्या आरोग्याशी संबंधित समस्या तुम्हाला पुन्हा त्रास देऊ शकतात. ऋतुबदलामुळे होणाऱ्या आजारापासून स्वतःचे रक्षण करा. कामाचा गडबड कमी करा आणि विश्रांती घ्या. तुम्हाला त्रासातून आराम मिळेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. काही आर्थिक अडचणी येतील, परंतु परिस्थिती चांगली राहील. जागा बदलण्याची शक्यता आहे. तुम्ही घरात प्रवेश करू शकतात. इच्छा पूर्ण होतील. व्यवसाय योजना यशस्वी होतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन गुंतवणुकीच्या संधी मिळू शकतात. मालमत्ता आणि वित्त क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा दिवस फायदेशीर राहील. तुमचे वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील. पदोन्नती किंवा वेतनवाढ अपेक्षित आहे. नातेसंबंधांमध्ये स्थिरता आणि विश्वास वाढेल. जोडीदारासोबत भविष्यासाठी योजना आखू शकतात. अविवाहित लोक स्वतःसाठी योग्य जीवनसाथीच्या शोधात पुढे जाऊ शकतात. संवादातून नातेसंबंध अधिक दृढ होतील. तुम्हाला शारीरिकदृष्ट्या निरोगी वाटेल. त्वचा आणि केसांची काळजी घ्या. निसर्गाजवळ वेळ घालवणे मानसिक शांतीसाठी फायदेशीर ठरेल. नियमित योग आणि ध्यान केल्याने तुमचे मन शांत राहील. तर मित्रांनो, हे होते कुंभ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.